सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सिडको परिसरात पाणी येत नसल्यानं नागरिक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. पाण्यासंदर्भात वारंवार तक्रार करून देखील, आंदोलन करून देखील प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नसल्यानं थेट नळालाच हळदी कुंकू वाहत पुष्पहार अर्पण करून पाण्यासाठी प्रार्थना करण्यात आलेली आहे. दरम्यान गेल्या अनेक दिवसापासून नाशिकच्या सिडको परिसरात पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. नागरिकांकडून पाण्यासाठी प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी अनोखी शक्कल लढवण्यात आलेली आहे. थेट पाण्याच्या नळालाच हळदी कुंकू वाहत पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं गांधीगिरी करत सिडको वासियांनी पुन्हा एकदा एक प्रकारचं आंदोलनच केलंय.
खरंच आपल्या माध्यमांचं मनापासून आभार मानतो, कारण की भर उन्हाळ्यामध्ये या सिडको परिसरामध्ये पाण्याचा इतका मोठा प्रश्न उद्भवलेला आहे की एक तर यांना पाणी येत नाही. गोरगरीब कामगार वर्ग, मध्यमवर्गीय या सिडकोमध्ये राहतो. गेल्या एक ते दीड वर्षापासून अतिशय गंभीर असा पाण्याचा प्रश्न होता आणि आज परिस्थिती अशी आहे की चाळीस चाळीस टेम्परेचर होत असताना यांना पिण्याला सुद्धा पाणी येत नाही आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार या लोकांनी तक्रारी केल्या. आम्हाला पक्षाच्या माध्यमातून बोलवलं आणि आम्ही जेव्हा अधिकाऱ्यांना भेटलो तेव्हा अधिकाऱ्यांनी एवढं हास्यास्पद उत्तर दिलं की आम्हाला आंदोलनाची सवय झाली आहे. एवढे निगरगट्ट आणि मुजोर कारभार जर या महानगरपालिकेत असेल तर आज या माय माऊलींचं मनापासून आभार मानलं पाहिजे की यांनी शेवटी आपण जर आपलं कल्याण व्हावं म्हणून आपण देवाला प्रार्थना करत असतो, आज या माय माऊलींनी या नळाचीच पूजा करून या नळालाच साकडं घातलं की काही नाही, या अधिकाऱ्यांना अक्कल येऊ दे आणि आमच्या नळाला आम्हाला पिण्यापुरतं आणि जगण्यापुरतं तरी पाणी मिळू दे, म्हणून आज या माय माऊलींनी या नळांची पूजा केलेली आहे. आता तरी या महानगरपालिकेच्या कार प्र प्रशासनाला जाग यावं, नाही तर याचा पुढे प्रकोप काय होईल आपल्याला पुढे दिसेल.
पाणी हमेशा चांगलं यायला, म्हणजे जोरात प्रेशरमध्ये यायला पाहिजे. जी तक्रार केली तेवढीच तक्रार आठ दहा दिवसामध्येच झाला, तेवढंच प्रेशर येतो, नंतर येत नाही. म्हणून ही नळाची पूजा केली आणि चांगलं स्वच्छ पाणी येवो आणि चांगलंच प्रेशर राहावं पाण्याला, तक्रार कधी ना राहो. तीच समस्या की पाणी येत नाही, दोन दिवसात येतं पाणी, दोन दिवस नंतर येत नाही, बारीकच पाणी राहतं.
केलेले ते येऊन बघून जाता आणि नंतर परत तोच प्रश्न पडतो, अजून परत तेच त्याच स्थितीवर येऊन जाता, तीच समस्या राहते परत परत.
आज नळाची पूजा का केली तुम्ही?
मग तेच ना, मग पाण्यामुळेच ना.
पाण्यामुळे.
मग एवढे वर्ष दीड वर्षापासून आम्ही तक्रार करत होतो तर ते कोणीच लक्ष देत नाही, त्याच्यामुळे मग आम्हाला आज हा निर्णय घ्यावा लागला.
संजय परमार, nashik news, Nashik.